अश्विनी ये ना, ये ना, ये ना.
कशाला
कशाला बोकंडे बसायला?
बोकंडी म्हातार पिसटले बाबा. हे अश्विनी आले आपल्या बोकंडी बसायचे. चल.
ए अरे त्या गाण्यात आहे तस म्हणून मी म्हणलं.
हा हा गाण्यात हाय वय, मग जुळतंय.
हा
मग म्हणा पहिल्यापासून.
आम्ही येडे काय म्हणायला.
हा
अश्विनी ये ना, जगू कसा तुझ्या विना मी रांड.
आपा रांड ग नाही, राणी ग हाय.
हा यायला चुकलं काय ते पहिला रान बाजार केलेला त्याच्यामुळं, रान बाजार केलेला त्याच्यामुळं ते
काय
रान बाजार.
रान बाजार वय?
हा.
मला ऐकलं रांड बाजार म्हातारे ह्या.
अरे काय बी म्हणे जाऊ नको वासराट म्हणे.
हा गाणं म्हणा.
हा जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, अशी ही जिंदगीत आणि बाणी ग, ये ना प्रिये.
हा आपा अंडी नाही व आणि बाणी ग.
हा आला का तुला दिवसा बी ऐका येत नाही का रे?
तुम्ही म्हणला अंडी बांडी ग.
आंडी बांडी.
हा
खबडी बांडी नाही येड्या, काय बी म्हण तुला का.
नीट म्हणा गाणं पहिल्यापासून म्हणा.
मग अशी पहिल्यापासून म्हणू का?
हा
अश्विनी ये ना, जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, अशी ही जिंदगीत आणि बाणी ग, ये ना प्रिये, ये ना प्रिये, ये ना प्रिये, ये ना प्रिये, आहा ये ना प्रिये, ये ना प्रिये, ये ना प्रिये,
ए
म्हातारा बिघडलंय, म्हातारा बिघडलं.
ये ना प्रिये,
ए ए
उठ उठ उठ.
ये ना प्रिये, ये ना प्रिये, ये ना
उठे म्हातारा बिघडला ये ना ये.
म्हातारा बिघडलंय.
ए.
ए म्हातारा बिघडलं, म्हातारा बिघडलं.
ये ना. केलं.